झुंजार न्यूज महाराष्ट्र.
सुसंस्कारित जीवनासाठी वाचन महत्त्वाचे, काटकर. आपल्या जीवनातील आपण जसा विचार करू त्याप्रमाणे आपले व्यक्तिमत्व घडत असते. चांगला विचार करायचा असेल तर चांगली पुस्तके वाचली पाहिजेत. आपल्या जीवनातील छोट्या मोठ्या समस्या बाजूला सारून आनंद घ्यायला आपणास पुस्तके शिकवतात. पुस्तकांचे वाचन जगण्यासाठी बळ देते. सुसंस्कारित जीवन घडवायचे असेल तर वाचन महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन ग्रामीण मराठी साहित्यिक अजित काटकर यांनी केले. दहिवडी कॉलेज येथे ग्रंथालय विभाग, वाङ्मय मंडळ, राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने व वाचन पंधरवडा निमित्ताने आयोजित स्थानिक लेखक परिसंवादात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर SM Khetre होते. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर मीरा देठे, ग्रंथपाल प्राध्यापक VS Waghore, प्राध्यापक प्रवीण भोसले, प्राध्यापक जानकर उपस्थित होते. अजित काटकर पुढे म्हणाले की आपल्या पुढच्या पिढीला संपत्तीपेक्षा पुस्तके द्यावीत, कारण संपत्ती मिळालेली पिढी पंगू बनते तर पुस्तके मिळालेली पिढी जगण्यासाठी सक्षम बनते. माणसाचे जीवन कोऱ्या पानांप्रमाणे असते. त्यावर आपण ज्या प्रकारची अक्षरे लिहू त्याप्रमाणे त्यांची किंमत ठरत असते. चांगले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी चांगली पुस्तके वाचली पाहिजेत. प्राध्यापक डॉक्टर मीरा देठे यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक प्रवीण भोसले यांनी सूत्रसंचालन केले. ग्रंथपाल प्राध्यापक VS Waghore यांनी आभार मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदा.